नमस्कार मित्र हो, देशाच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे वेध सगळ्यांना लागलेले आहेत. मोदी आणि शहा यांचा भाजप कमालीचा अलर्ट आहे. मित्रपक्षांना सुद्धा त्यांचे त्यांचे टास्क देण्यात आलेले आहेत. हे एका बाजूला दिल्लीत उपराष्ट्रपती पदाची निवडणूक तापलेली असताना राज्यामध्ये कुठल्याही क्षणी राष्ट्रीय कॅनव्हासवर जाऊ शकणारे देवेंद्र फडणवीस हे एका वेगळ्याच गोष्टीनं चर्चेत आणले जात आहेत. आता हे चर्चेत आणले जात आहेत असं जे मी म्हणतोय, याच्या मागे देवेंद्र फडणवीस यांची स्वतःची इच्छा आहे का की आपण चर्चेत असावं, किंवा त्यांच्या कोणा हितचिंतकांना वाटतंय की त्यांच्या हितशत्रूंना वाटतंय की देवाभाऊ चर्चेत राहावे. मित्र हो, सगळ्यात आधी मला आपले आभार मानायचे आहेत ते म्हणजे आपण या देवाभाऊ या व्हिडिओला जो प्रचंड प्रतिसाद दिलाय त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या व्हिडिओची तर चर्चा झालीच, पण त्याचबरोबर या देवाभाऊ ॲड कॅम्पेनची चर्चासुद्धा सुरू झालेली आहे. आणि आत्ता या ॲड कॅम्पेनच्या मागे कोणी होतं का, हे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेमाखातर झालंय की असूयेखातर झालंय, हा सुद्धा एक ऐरणीवरचा प्रश्न निर्माण झालेला आहे. काय घडलंय नेमकं या देवाभाऊच्या मागे, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं देवाभाऊ या आपल्या व्हिडिओला आपण प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले पुन्हा एकदा आभार. याचं कारण असं आहे की आपण जो प्रतिसाद देत आहे त्या प्रतिसादामुळे या एखाद्या विषयाचं खोदकाम करणं किंवा त्याच्या मागे जाणं, त्याचा मागोवा घेणं हे आपल्या उत्साहामुळे आणि प्रेमामुळेच किंवा आपण जो पाठिंबा देत आहे त्याच्यामुळे शक्य होतं. देवेंद्र गंगाधर फडणवीस महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातलं असं नाव जे 24/7 24 तास आणि 7ही दिवस फक्त राजकारण, आपला पक्ष आणि महाराष्ट्राचं किंवा देशाचं हित याच्यावर काम करणारा हा राजकीय नेता आहे. आता आपल्यापैकी काही लोक मला ट्रोल करतील की जे म्हणतील की देवेंद्र फडणवीस असे आहे, देवेंद्र फडणवीस तसे आहेत, पण त्या सगळ्यांना सुद्धा अगदी खाजगीत जाऊन हे कबूल करावं लागेल की देवेंद्र फडणवीस हा एक स्कॉलर स्टुडंट आहे पॉलिटिकल सायन्सचा आणि पॉलिटिकल स्टडीजचा. पण त्याच देवेंद्र फडणवीसांना आता काही हितशत्रूंनी घेरलंय का असं म्हणणारं त्यांचं एक कॅम्पेन नुकतंच आपण सगळीकडे राज्यभरात अनुभवतोय. त्या कॅम्पेनचं नाव आहे देवाभाऊ.
आता या कॅम्पेनसाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले राज्यभरामध्ये. मोठमोठे होर्डिंगवर देवाभाऊ या एका शब्दामध्ये देवेंद्र फडणवीसांची छबी, त्याचबरोबर राजे शिवछत्रपतींची प्रतिमा असलेलं आणि त्यांना वंदन करतानाचं त्याचं दृश्य आणि त्याचबरोबरीने गणपती बाप्पाचं एक मूर्ती जिच्या समोर वंदन करताना आपल्याला देवेंद्र फडणवीस दिसत आहेत. आता या कोणत्याही जाहिरातीच्या कॅम्पेनचा आपल्याला फायदा व्हावा असंच ती जाहिरात करणाऱ्यांना वाटत असतं. देवाभाऊ या कॅम्पेनचा फायदा देवेंद्र फडणवीसांना झाला की नाही याचा जर आपण विचार करायला लागलो तर आत्ताच्या या सद्यस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नुकसानच ही जाहिरात करून गेलेली आहे. आणि म्हणून किंवा कारण या जाहिरातीबद्दल वेगवेगळे प्रवाह, मतप्रवाह हे आपल्याला समाज माध्यमांवर अनुभवायला मिळाले. याचं कारण काय, तर आपण केलेल्या कामाचं श्रेय हे आपल्या संपूर्ण टीमचं आहे. ते एका नेत्याचं, एका मुख्यमंत्र्याचं किंवा एका किंवा दोन उपमुख्यमंत्र्यांचं नाही आहे, ते एका विशिष्ट मंत्र्यांचं नाही आहे किंवा मंत्री गटाचं नाही आहे, असं समजणारी व्यक्ती किंवा राजकीय नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस. मग असं असणारे देवेंद्र फडणवीस जेव्हा त्यांना राष्ट्रीय पातळीवर जाण्याचे, केंद्रात मंत्री होण्याचे किंवा मोदींचा राष्ट्रीय पातळीवरचा सहकारी होण्याचे वेध ज्या देवेंद्र फडणवीसांना लागलेले आहेत ते देवेंद्र फडणवीस अचानक देवाभाऊ हे कॅम्पेन करायला लागलेत, यातला आपण काय समजू शकतो? आता हे कॅम्पेन केलं कोणी, तर हे कॅम्पेन कोणी केलं याचा शोध ज्या वेळेला मी घेतला त्यावेळेला दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्या दोन्ही गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे आणि या दोन्ही गोष्टींची चौकशी देवेंद्र फडणवीस या कुशल प्रशासकाने करावी असं मला मनोमन वाटतं. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की कोणी एकेकाळी गुन्हेगारीमध्ये एक ट्रेंड होता की समोरच्याचा वचपा अगदी समोरासमोर काढला जायचा, त्यावर हल्ला व्हायचा, मग तो शारीरिक असेल किंवा अगदी वैचारिक असेल किंवा कोणत्याही स्वरूपाचा. आता ट्रेंड बदलला आहे आणि तो बदललेला ट्रेंडमध्ये आपण जर एकाचं अहित चिंतलं तर आपण समोर येणार नाही असं बघण्याचा एक ट्रेंड आलेला आहे. मग तो महाराष्ट्राच्या राजकारणात तर अधिक मोठ्या प्रमाणात आलेला आहे. मग त्या माध्यमांमधल्या बातम्या पेरणी असू द्या किंवा अधिकाऱ्यांना हाताशी धरून एखाद्या फायलीमध्ये किंवा एखाद्या गोष्टींमधून काही कागदपत्र लोकांपर्यंत पोचवणं असू द्या, RTI टाकणं असू द्या, असे अनेक कृत्या केल्या जात आहेत आपल्या विरोधकांचा बिमोड करण्यासाठी. हे जाहिरातीचं जे कॅम्पेन आहे देवाभाऊ, हे त्याच एका गुप्त षडयंत्राचा भाग आहे का असं मला सतत वाटत होतं. याचं कारण काय, तर कोणतीही जाहिरात जी अगदी निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये सुद्धा दिली जाते किंवा निवडणुकीच्या दिवसात दिली जाते, त्या खाली मुद्रक प्रकाशक असतो.
मी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की याच्या खाली ना मुद्रक ना प्रकाशक. बरं, दुसरं, ही जाहिरात किंवा हे मिळालेलं यश हे देवेंद्र फडणवीसांचं आहे हे ठीक आहे, पण ते एका व्यक्तीला मिळालं का? तर ते नाही, ते एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला मिळालेलं यश आहे की मराठा आंदोलकांना शांत करण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आलं. मग जर ते राज्याचा मुख्यमंत्री म्हणून यशस्वी झालेले आहेत तर त्यांचं मुख्यमंत्री म्हणून यशस्वी होणं हे दोन उपमुख्यमंत्र्यांमुळे झालेलं आहे. ते मराठा समाजाचे आहेत, पण ते जरी उपयोगाचे असले किंवा नसले तरी त्यांना बरोबर घेऊन जाणं हे एका चांगल्या टीम लीडरचं काम आहे. मग असं असताना फक्त देवाभाऊ याच नावाने का कॅम्पेन केलं गेलं? तर या सगळ्या गोष्टीचा शोध घेताना दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्या दोन्ही गोष्टी मी आपल्याला सांगतो, आपण त्याचा न्यायनिवाडा करू शकता, कारण आपण जाणकार आहात असं माझं मत आहे. यातला एक पहिला मतप्रवाह आहे तो म्हणजे एका सरकारमध्ये मंत्री असलेल्या शेटने आपल्याकडे असलेल्या मंत्रालयाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात कंत्राटदार आणि हितचिंतकांकडून पैसे गोळा केले आणि ही जाहिरात दिली गेली. याचं कारण असं आहे मित्र हो, जाहिरात ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीच्या बद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल देतो त्यावेळेला जाहिरात छापणारे सुद्धा त्या गोष्टीची खातरजमा गुणात्मक मूल्य म्हणून करत असतात, मग ते दैनिक असो किंवा ते चॅनेल असो. पण या बाबतीत अशी कोणतीच गोष्ट घडलेली नाहीये. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा जो म्हणजे मग तो मंत्री कोण आहे, तो शेठ कोण आहे, त्याची इतर कोणत्या गोष्टीची काही चौकशी चालू आहे का, त्याला देवेंद्र फडणवीस यांच्या पंखाखाली जायचंय का, का तो ज्या पक्षात आहे तो पक्ष किंवा तो नेता सोडून त्याला आपल्या भाळी दुसरं कोणतं कुंकू लावायचंय का, म्हणून हे सगळं सुरू झालंय का, याचा तपास सुद्धा व्हायला हवा. याचं कारण असं आहे, या जाहिरातीने देवेंद्र फडणवीस यांचं नुकसान झालं असं माझं मत आहे. कारण इतकी बटबटीत जाहिरात किंवा इतक्या व्यापकपणे राज्य ज्या वेळेला प्रत्येक हजारासाठी किंवा प्रत्येक लाखासाठी तडफडतंय किंवा प्रत्येक रुपयासाठी झुंजतंय, अशी जेव्हा तिजोरीची अवस्था आहे तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यावर एका दिवसाला नव्हे, हे 5 दिवसाचं कॅम्पेन आहे, हे मी आपल्याला आधी सांगतो, कारण 5 दिवस राज्यातल्या सगळ्या होर्डिंग्जवर हे कॅम्पेन आपल्याला दिसणार आहे. मग हे कॅम्पेन करून मोदींच्या किंवा शहांच्या नजरेत देवेंद्र फडणवीसांना पाडण्याचे उद्योग कोणीतरी करतंय का, याचाही शोध फडणवीसांनी घ्यायला हवा. आता दुसरा मुद्दा, याच्या मागची आणखी एक खोदकाम करताना लागलेली गोष्ट अशी आहे की एक गुजराती उद्योजक आहेत, त्यांची एक एजन्सी आहे.
आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून ही जाहिरात केली गेली. आता ही जाहिरात केली गेली याच्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयानेच पुढाकार घेतल्याचं सांगितलं जातंय. तर मुख्यमंत्री कार्यालयामध्ये असा उतावळेपणा करणारा कोणी अधिकारी आहे का, जो एरवी सुटाबुटात फिरतो आणि या सगळ्या गोष्टींवर घाला घालतोय? त्याला हे काही करायचंय का? हा अधिकारी कोण आहे की ज्याला दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत कुणीच हात लावू शकत नाहीये, कुणीच हलवू शकत नाहीये? असा हा ब्रिजलाला कोण आहे की ज्याच्या लीला आता महाराष्ट्राच्या राजकीय कृष्णाला सुद्धा पेलवत नाहीयेत? तर त्यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना काम करावं लागणार आहे. याचं कारण असं आहे की या जाहिरातीने देवेंद्र फडणवीस या यशस्वी योद्ध्याचं पूर्ण कडबोळं करून टाकलेलं आहे. कारण इतकी बटबटीत जाहिरात, इतकी व्यक्तिपूजा ही खरंच देवेंद्र फडणवीसांना अभिप्रेत असते का? आत्तापर्यंत मी जे काही राजकीय पत्रकारिता करतोय त्यानुसार अनेक डागी नेते हे देवेंद्र फडणवीसांच्या भाजपमध्ये आहेत, मोदी आणि भाजप यांनी चालवलेल्या महाराष्ट्राच्या भाजपमध्ये आहेत. आणि मग अशा अनेक नेत्यांना देवेंद्र फडणवीसांनी मदत केली आहे. स्वतःच्या पक्षातल्या तर लोकांना केलीच आहे, पण हे जे बाहेरून आलेले पाहुणे आहेत त्यांनाही केलेली आहे, मित्रपक्षांमधल्या लोकांनाही केलेली आहे. आपल्याला काही दिवसांपूर्वी एक गोष्ट आठवत असेल, माझ्याकडे त्याचे फोटो, ती झालेली बैठक, हे सगळं आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना एक जाहिरात देण्यात आली होती आणि त्या जाहिरातीवरून प्रचंड मोठा वाद झाला होता. एका अमराठी जाहिरात कंपनीचा मालक असलेल्या एका दिल्लीत दलाली करून महाराष्ट्रात पोचलेल्या एका माजी पत्रकार असलेल्या सद्ग्रस्तांनी हे सगळं कॅम्पेन डिझाईन केलं होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस प्रचंड दुखावले होते आणि त्यानंतर सह्याद्रीतल्या एका सूटमध्ये बसून शिंदे, फडणवीस आणि श्रीकांत शिंदे यांची एक चर्चा झाली होती आणि त्यानंतर असं ठरलं होतं की जाहिरातीच्या बाबतीतलं जे काही करायचं असेल ते सगळ्यांनी एकमेकाशी बोलून करावं. मग असं सगळं ठरलेलं असताना किंवा त्यातून वाट काढणारे देवेंद्र हे स्वतः चुकतील याच्यावर विश्वास ठेवायला मी तयार नाहीये. हे देवेंद्र फडणवीस यांच्या भोवती असलेल्या हितशत्रूंचं कुभांड आहे असं माझं मत आहे. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या विशेष गुप्तचर यंत्रणेमार्फत याची चौकशी करण्याची गरज आहे. कारण आज जे लोक मुख्यमंत्री पदावर असताना देवेंद्र फडणवीस यांना अशा पद्धतीत गंडवू किंवा फसवू शकत असतील किंवा जाहिरातीवर एकट्या देवाभाऊ या कॅम्पेनवर काही कोटी रुपये 5 दिवसांवर वाया घालवत असतील म्हणण्यापेक्षा खर्च करायला भाग पाडत असतील. ही इतका उतावळेपणा देवेंद्र फडणवीस हा नेता करणार नाही याची मला खात्री आहे. आता हे मी का सांगतोय, तर देवेंद्र फडणवीस यांच्या देवा आर्मीचा किंवा DF आर्मीचा किंवा देवेंद्र सैन्याचा मी कमांडर नाही, सदस्य नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये सुद्धा मी नाही आहे. काही आमदार माझ्या विरोधात जाऊन त्यांच्याकडे कानभरणी करत असतात याची सुद्धा मला कल्पना आहे. ते काही आमदार भाजपचे आहेत आणि काही वेगवेगळ्या पक्षांमधून देवेंद्र फडणवीस यांचे पाय चेपत आपलं हित साधणारे सुद्धा आहेत याची देखील मला खात्री आहे. पण देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पारदर्शीपणा किंवा एखाद्या गोष्टीची तटस्थपणे चौकशी करण्याची त्यांची वृत्ती, हलक्या कानाचं नसणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडणाऱ्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा मी शेवटचा इंटरव्ह्यू केला होता 2013 साली. माझे मित्र आणि नागपूरमधले पत्रकार, आता ते पत्रकारितेमध्ये नाही आहेत, धर्मेंद्र झोरे यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि त्यांनी थोडासा पुढाकार घेतल्यानंतर मी 2013मध्ये देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली होती. त्यानंतर आजपर्यंत ना देवेंद्र फडणवीसांनी मला मुलाखत दिली, ना त्यांनी कधी त्यांच्या कोणत्याही एका खाजगी किंवा अगदी त्यांच्या कोर टीमच्या बैठकीमध्ये किंवा चर्चेमध्ये कधीही मला आमंत्रित केलं नाही. त्याचं मला दुःख नाही आहे, पण त्याच वेळेला त्यांच्या बाबतीत घडणाऱ्या गोष्टी मात्र माझ्याकडून चुकल्या आहेत किंवा त्यातलं रिपोर्टिंग चुकलंय असं झालेलं नाही. याचं कारण असं आहे की माझं नेटवर्क तितकं बरं आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे या देवाभाऊ कॅम्पेनच्या आडून देवेंद्र फडणवीस या नेत्याचं अहित चिंतण्याचं कारस्थान काही ठिकाणी सुरू झालेलं आहे. हे मराठा आंदोलन ज्या पद्धतीत देवेंद्र फडणवीसांनी नियंत्रित केलं किंवा शांत केलं, भले 5 दिवसाने का होईना, अत्यंत विचारपूर्वक संयमी वृत्तीनं केलं, त्याचं कौतुक त्यांचे टीकाकार असलेले पण राजकीय नेते करतायत. संजय राऊत त्याच्याबद्दल काय म्हणतात तेही आपण बघूया.
हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. पण अजूनही भारतीय जनता पक्षाचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्यांना फुलं वाहतायत, त्यांना अभिवादन करतायत, अशी जाहिरातबाजी काल नक्कीच केली. बरं, जाहिरात कोणी दिली? त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही. पण साधारण आम्ही काल महाराष्ट्र आणि देशभरातला अंदाज घेतला या जाहिरातींचा. म्हणजे वृत्तपत्रात पहिल्या पानावर जाहिरात, TV वाहिन्यांवर जाहिरात, राज्यभरामध्ये होर्डिंगच्या माध्यमातून जाहिरात, डिजिटल, हा सगळा खर्च साधारण 40 ते 50 कोटी रुपये आहे. आम्ही काल साधारण अंदाज काढला त्याचा. 40 ते 50 कोटी रुपये एका दिवसात जाहिरातीसाठी खर्च झाले. देवाभाऊ म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवर फुलं उधळण्यासाठी, प्रतिमा सुधारण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं देशाचं, विश्वाचं दैवतच आहे. पण मी भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनल, डुप्लिकेट नाही, म्हणजे बाडगे नाही, त्यांना एकच सांगेल, मुळात ही कालची जी जाहिरात दिलेली आहे ती बाडग्यानेच दिलेली आहे का? तो मूळचा भाजपचा माणूस आहे, माझ्याकडे सगळी माहिती आहे. त्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावावा मुख्यालयात.
आता आपण पाहिलं या संपूर्ण जाहिरातीच्या बद्दल ज्या वेळेला आपण बोलतोय तेव्हा एका कॅबिनेट शेटजी मंत्र्याचा याच्यामध्ये हात आहे, हा एक मतप्रवाह आहे. आणि दुसरा, दिल्लीपासून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात आपल्या ब्रिजलाला करणाऱ्या एका नंदलालाचा सुद्धा याच्यामध्ये हात आहे. देवेंद्र फडणवीसांनी वेळीच हे सगळं ओळखून याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. हे मी का सांगतोय तर अशा पद्धतीत जाहिराती देऊन दिल्लीतल्या भाजप श्रेष्ठींच्या नजरेमध्ये फडणवीसांची प्रतिमा मलिन करण्याची एक मोठी सुपारी ही प्रशासकीय पातळीवर फुटलेली आहे, हे मी अत्यंत विश्वसनीय माहितीच्या आधारे सांगतो. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी याच्यासाठी अत्यंत सखोल चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. नाहीतर काय होईल, आज देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा हुशार चिकित्सक, अभ्यासू, जाणकार नेता जेव्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेला आहे त्यावेळेला गोष्ट ठीक आहे. पण जर समजा पक्षशिस्त किंवा पक्षश्रेष्ठींचा विश्वास म्हणून जर एखादा साधा भोळा नेता उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसला तर त्याच्या विरोधात केलं जाणारं हे कारस्थान किंवा कोणत्याही नेत्याच्या बाबत केलं जाणारं हे कारस्थान त्या नेत्याला त्याच्या राजकीय आयुष्यातून उठवू शकतं. आपण पाहिलंय की एखाद्या इमारतीचा बांधकामामध्ये घोटाळा झाला म्हणून एक मुख्यमंत्री घरी जातो, एखाद्या चित्रपट निर्मात्याला घेऊन जर एखाद्या दुर्घटनास्थळी गेल्यानंतर या राज्याचा मुख्यमंत्री घरी जातो आणि मित्रपक्षांनी आरोप केला म्हणूनही एखादा नेता घरी जातो अशी महाराष्ट्राची मुख्यमंत्रीपदाची परंपरा आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्याचं नुकसान होऊ नये असं वाटणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, पण त्याच वेळेला त्यांनी ज्या काही लोकांना अभय देऊन मंत्रालयाच्या आलिशान दालनांमध्ये ब्लेझर घालून बसवलेला आहे असे अधिकारी खरंच देवेंद्र फडणवीसांचं काम करतायत की आणखी कोणाची सुपारी वाजवतायत हे सुद्धा बघण्याची वेळ आलेली आहे. कारण मी ज्या गुजराती व्यावसायिकाबद्दल सांगतो आहे त्या जाहिरात एजन्सीने ही जाहिरात केलेली आहे आणि त्या एजन्सीला मुख्यमंत्री कार्यालयातून अशा सूचना दिल्याची माझी माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी याची शहानिशा करावी आणि आपल्या हितावर कोण उठलेला आहे किंवा आपल्या राजकीय यशावर कुणाला श्राद्ध घालायचं आहे याची खातरजमा जर देवेंद्र फडणवीसांनी केली तर राष्ट्रीय पातळीवर जाण्याचे वेध लागलेले देवेंद्र फडणवीस अधिक डौलदारपणे आणि रुबाबदारपणे देशाच्या राजकारणाच्या सारीपाटावर विराजमान होऊ शकतात. अन्यथा हे असे त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये असलेले, वेगवेगळ्या चौकशांच्या रडारखाली असलेले हे उसने अवसान आणणारे शेठजी आणि शेठ देवेंद्र फडणवीसांसारख्या एखाद्या नेत्याला कधीही आपल्या या अशा आगचोरपणामुळे खड्ड्यात घालू शकतील. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, देवाभाऊ या कॅम्पेन मागे देवेंद्र फडणवीसांचे हितचिंतक आहेत की अहितचिंतक आहेत, हितशत्रू आहेत? आपल्याला काय वाटतंय? असं एखादं सिक्रेट कॅम्पेन, मी त्याला सिक्रेट का म्हणतोय कारण खाली मुद्रक प्रकाशक नाही आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची छबी नाही आहे किंवा अन्य कोणताही उल्लेख नाही आहे, माहिती आणि संचलनालयाचं नाव नाही आहे किंवा मुख्यमंत्री कार्यालयाची ही तळटीप नाही आहे, असं असताना हे कॅम्पेन राज्यभरात दिमाखात सुरू आहे. 5 दिवस चालणाऱ्या या कॅम्पेनमुळे पुढचे आणखी काही दशकं राज्याचं आणि देशाचं राजकारण व्यापून टाकणाऱ्या नेत्याच्या वाईटावर उठलेलं आहे का? आपल्याला काय वाटतंय? आपण आम्हाला आवर्जून आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अत्यंत सभ्य आणि संसदीय भाषेमध्ये जर पाठवल्या संक्षिप्त स्वरूपात तर त्याचा आमच्यासाठी नक्कीच उपयोग होईल. मित्रांनो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ते जर तुम्हाला आवडले तर ते लाईक करून शेअर करायला विसरू नका. पण मित्र हो, माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की हे सगळं करत असताना आपण टाईम महाराष्ट्र हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही गोष्टी अत्यंत परखडपणे कुणाचाही मुलाहिजा न बाळगता थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्तपणे तुमच्यासमोर आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तूर्त इथेच थांबतोय. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सतत टाईम महाराष्ट्र बरोबर जोडलेले आणि जुळलेले राहा. धन्यवाद.